श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ।
भक्तो नमस्कार. देवाची पूजापाठ करत असताना कधीकधी काही लोकांच्या सोबत काही अशा घटना घडत असतात ज्यांच्याकडे लोक दुर्लक्ष करतात. पण मान्यता अशी आहे की जर अशा वेळी तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर त्यामागे स्वतः भगवंत बऱ्याच वेळा पूजा करणाऱ्या लोकांना काही खास संकेत देत असतो, ज्यांच्यापासून काही लोक अनजान राहतात. लोक त्या संकेतांना समजत नाहीत. तर आज मी तुम्हाला त्या संकेतांच्या विषयी सांगण्यास जात आहे, या तर मग जाणून घेऊया. पहिला संकेत आहे पूजा करतेवेळी मनामध्ये चीड किंवा कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येणे. आता काही लोकांचे हे प्रश्न असतात की जेव्हा ते पूजापाठ व मंत्रजपास बसतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे वाईट अश्लील विचार, राग येणे किंवा कोणते अनेक प्रकारचे वाईट विचार येण्यास सुरुवात होऊन जाते. तर यावर मी सर्वात पहिली तुम्हाला श्री स्वामी समर्थांनी सांगितलेली स्वामी श्री मानसी एक ओळ सांगतो. सोयी भवतर कच संशय नाही, नाम प्रताप प्रकट कली माही, कलिकर एक पुनीत प्रतापा, मानस पुण्य होई नाही पापा. हे स्वामीसुत सांगतात की मानसिक पुण्य तर होतातच, पण मानसिक पाप होत नाही. हे पाप म्हणजे वाईट विचार होय. कलियुगाची हीच महिमा आहे की वेड्या वाकड्या विचारांची निर्मिती होणे तर स्वाभाविक आहे, पण त्यांच्यानुसार चालणे व वाईट विचारांनी काम करणे हेच पाप असेल. जर वाईट विचार सर्वप्रथम येतात आणि जर त्यानंतर आम्ही त्यावर कार्य व कर्म करतो तर अशा वेळी ते पाप असेल. त्यामुळे वाईट विचार आपल्या मनात येणे हे काही कोणते पाप नाही. स्वामी समर्थांनीही यांना स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे. आता पूजेच्या वेळी आपणास असे वाटते की आमच्या मनात हे वाईट विचार येऊ नये, तर यासाठी आपण पाहिले पाहिजे की हे वाईट विचार नक्की येतात कुठून, त्याचे काय कारण आहे. सर्वात प्रथम आपण यांना संपवले पाहिजे, कारण पूजेच्या वेळीही आपल्या मनात तेच विचार येतील ज्यांच्याविषयी आम्ही दिवसभर विचार केलेला असेल, ऐकलेले असेल, वाचले असेल किंवा पाहिलेले असेल. यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये अशा वस्तूंची जवळीक करावी की ज्यांच्याद्वारे आपल्या अंतरात्म्यात, अंतर्मनात जमा झालेल्या या कचऱ्याला बाहेर काढले जाईल. आपणास आपल्या अंतर्मनाला शुद्ध करायचे आहे. मग यासाठी नियमितपणे शास्त्रांच्या गोष्टी ऐकाव्यात, धार्मिक ग्रंथांचे वाचन करावे आणि पूजापाठच्या वेळी जर वाईट विचार येत असतील तर टेन्शन घेऊ नका, तुमचे शुद्धीकरणच होत आहे.
कपटीपणा, खोटेपणा, दोष, वाईट प्रवृत्ती या सर्वांना तुमची पूजापाठ तुमच्या मनातून बाहेर काढत आहे. नियमितपणे चांगल्या गोष्टींना, विचारांना ऐकत राहा, वाचत राहा. हळूहळू हे तुमच्या आतमध्ये वाढत जाते आणि वाईट विचार संपुष्टात येतील. फक्त बस एवढे ध्यानात ठेवा की अशा वाईट विचारांना तुमच्या कामात, कार्मिक क्रियेत आणू नका, त्यांच्यावर महत्त्व देऊ नका. तुमच्या गुरूंकडे, मग ते आपले स्वामी समर्थ असतील, श्री Gurudevdatta असतील, कोणीही असो, त्यांच्याकडे तुमच्या मनातील गोष्टींचे कथन करा, ज्यामुळे की ते तुम्हाला समजून घेऊन तुमच्या आतमध्ये सुंदर विचारांच्या ज्ञानाच्या भंडाराची भर करतील आणि तुम्ही तुमच्या मनातील त्या वाईट विचारांना बाहेर काढून हलके व्हा. त्यासाठी ध्यान लावा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि मनात चांगल्या विचारांना जन्म द्या. भक्त पुढील संकेत आहे पूजेच्या वेळी डोळ्यात पाणी येणे, अश्रू येणे. भक्तो, आपल्या आराध्य देवतेची पूजा करतेवेळी तुमच्या डोळ्यातून अश्रू येणे ही कोणती साधी गोष्ट नाही आहे. ही तुमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बोलले जाते की कोणत्याही प्रतिमेला देवाशिवाय आराध्य असत नाही. जोपर्यंत तुमच्या तुमच्या आराध्य देवतेच्या प्रती मनात समर्पण नाही आहे, तुमच्या आराध्य देवतेची ही कृपा तुमच्यावर होत नाही. पूजा करतेवेळी भक्तीत तल्लीन झाल्यानंतरच डोळ्यात पाणी येण्याची स्थिती येते. हा एक सुखदायक संकेत आहे. याचा अर्थ हा होतो की तुम्ही ज्या देवतेची ध्यान व पूजापाठ करत आहात त्या देवतेशी तुमचे सखोल नातं जोडले गेलेले आहे. ते तुमचे सर्व बोलणे सांगणे ऐकत आहे. तुम्ही त्या देवतेच्या खूपच जवळ पोहोचलेले आहात. म्हणजेच बघतो, ज्या देवतेचा जप पूजापाठ करण्याने तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल तर तोच तुमचा भगवंत आहे, ज्याची तुमच्यावर कृपादृष्टी अपरंपार आहे. आणि हे प्रत्येक एका व्यक्तीसोबत घडत नसते बघतो. असे त्यांच्यासोबत होते जो आपल्या प्रभूच्या जवळ केलेला असेल. अशा वेळी तुम्ही तुमची भक्ती, ध्यान, पूजापाठ करतच राहायचे आहे. डोळ्यातून पाणी येत असेल तर त्याला येऊ द्यावे. यावेळी तुमच्या मनात जी इच्छा असेल तिला भगवंत स्वामी नक्कीच पूर्ण करतील. पुढील संकेत आहे पूजा करतेवेळी जांभई किंवा झोप येणे. जांभई हे एक आळसाचे लक्षण आहे. जेव्हा तुम्ही खूप थकलेले असता, कोणत्या कारणाने तुमची झोप पूर्ण झालेली नसेल, तेव्हा तुम्ही पूजेच्या वेळी जांभई किंवा झोप या गोष्टींचा अनुभव करता. परंतु जेव्हा तुम्ही अगदी ठीकठाक असाल आणि पूजा करताना झोप येत असेल तर मग कोणती ती अशी नकारात्मक ऊर्जा आहे ती तुम्हाला ध्यान, पूजापाठ, भक्ती करण्यास देत नाही, ज्यांच्या कारणामुळे तुमच्या आतमध्ये एवढा आळस येईल की तुमचे मन पूजेपासून दूर होऊ लागेल आणि लांबच लांब जांभई येऊ लागतील. आणि जेव्हा तुमच्या जीवनात तुमची कामे होत नसतील, तुम्हाला अपयश येत असेल, तेव्हा तुम्ही चुकूनही पूजेतून उठू नका. तुमचे मन पूजेत लावण्याचा पूर्ण प्रयत्न करा आणि पूजा करूनच उठा. दिवसभरात तुम्ही भजन, तारक मंत्र, स्वामी गीते, हनुमान चालीसा ऐकत राहा.
रोज दिवा लावा. अशा परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घराचे शुद्धीकरण करावे लागेल. त्यामध्ये तुम्ही थोडासा कापूर घेऊन घरात जाळावा आणि जळणाऱ्या कापुरावर दोन लवंगा ठेवा आणि धूर करा. दिवसातून एकदा हा प्रयोग नक्की करावा, ज्याने की तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होईल आणि तुमच्या आजूबाजूस सकारात्मक ऊर्जेचा वास होऊ लागेल, ज्यामुळे तुमच्यातही सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. पुढील संकेत आहे पूजेला अर्पण केलेला अथवा ठेवलेला नारळ खराब निघणे. हे कोणत्याही अशुभ संकेताला दर्शवत नाही बघतो, तर अशा वेळी नारळ खराब निघणे हा एक शुभ संकेत मानला जातो. मानले असे जाते की देवाने तुमचा चढाव स्वीकार केलेला आहे, म्हणजेच तुमची पूजा स्वीकारलेली आहे. नारळ खराब होणे हा हे दर्शवतो की तुमची जी काही मनोकामना असते ती पूर्ण होणार आहे. मग अशा वेळी जो पूजेचा नारळ खराब निघतो त्याचे काय करावे? तर त्याला अग्निमध्ये समर्पित करावे, कारण अग्नी हेच देवाचे मुख आहे आणि नारळ चांगला निघाल्यास त्याला सर्वांमध्ये प्रसाद करून वाटावे. पुढील संकेत आहे फूल पडणे. जेव्हा कधी देवाच्या मूर्तीवर तुम्ही फुले वाहता आणि तुमच्याद्वारे वाहिलेले ते फूल पूजा भक्ती करतेवेळी तुमच्याकडे जर पडते तर त्याचा अर्थ हा आहे की तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमच्या कार्यात सफलता व यश प्राप्त होत जाईल. तसेच घर परिवारात सुख समृद्धी कायम बनून राहील. आणि तसेच बघतो पूजेच्या वेळी जर हे फूल सरळ अगदी आपल्या डोक्यावर पडले तर याला आपल्या पर्स किंवा तिजोरीत ठेवले पाहिजे. या फुलाच्या प्रभावाने तुमच्या खूप साऱ्या अडचणी समस्या संपुष्टात येतील. पुढील संकेत आहे जेव्हा तुम्ही देवाची पूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती जळवता आणि त्यातून निघालेला धूर जर हा सरळ देवाच्या मुखावर चेहऱ्यावर जात असेल किंवा त्या धूपबत्तीच्या धुराने जर कोणत्या भिंतीचे किंवा ओमचे निशाण बनत असेल तर हा देवाच्या कृपेचा संकेत मानला जातो. जर तुम्ही देवाची पूजा करण्यास जात आहात परंतु सर्वात प्रथम घरात सुगंधित अगरबत्ती जळवण्यास अगोदर जर सुंदर मधुर सुगंधित वासाने घर सुवासित बनते तर यास देवाच्या कृपेचा संकेत मानला जातो. आता पुढील संकेत आहे देवाच्या पूजेच्या व आरतीच्या वेळी तुमच्या दरवाजात कोणत्या गायीचे आगमन होते तर हा खूपच मोठा शुभसंकेत मानला गेला आहे. आपल्या दारात आलेल्या गायीचे पूजन करा, तिला चपाती वा जेवण द्यावे आणि नमस्कार करून त्या गोमातेस आपल्या मनातील इच्छेचे स्मरण करून सांगा आणि तुमची ती इच्छा लवकरच पूर्ण होईल. तसेच जर पूजा करतेवेळी अचानक कोणी भिकारी जर तुमच्या दरवाजात येतो तर तुम्हाला हे समजले पाहिजे की तुमच्या दारात साक्षात श्री Gurudevdatta प्रसन्न होऊन अवतरित आहे. मग अशा वेळी तुम्ही त्या भिकारी स्वरूपांना दान स्वरूपात काही ना काही निश्चितच दिले पाहिजे. आपल्या हिंदू धर्मात अतिथींना पाहुण्यांना देवाचा दर्जा दिला जातो, पण जर कोणी ब्राह्मण किंवा अतिथी पूजा करतेवेळी येतो तर हे परमात्माचे रूप किंवा संकेत मानला जातो आणि तुमच्यासाठी कोणी गिफ्ट किंवा कोणती वस्तू घेऊन येतो तर अशा वेळी तुम्हाला हे समजले पाहिजे की हे ईश्वराचीच कृपा आहे. फक्त पुढील संकेत हा आहे की जर तुम्ही पूजा करीत आहात आणि जर समोर ठेवलेल्या दिव्याची ज्योती आवश्यकतेपेक्षा जास्त वाढली किंवा उंच होत असेल तर याचा हा देवाचा संकेत आहे की देव तुमची पूजा आणि खऱ्या भक्तीने प्रसन्न झालेले आहे. या गोष्टीला समजण्यास जराही तुम्ही वेळ लावू नका की तुमच्यासमोर स्वतः भगवंताचे आगमन झालेले आहे. अशा वेळी देवाची प्रार्थना करून आपल्या मनातील इच्छा सांगितली पाहिजे. पूजा अर्चा करताना अचानक पाऊस पडू लागल्यास अशा वेळी तुम्हाला समजले पाहिजे की दिव्य शक्ती तुमच्यासोबत आहे, त्यांची कृपा तुमच्यावर बरसत आहे. जर तुम्ही तुमच्या घरात कोणते होम हवनाचे कार्य करता आणि त्यावेळी त्या हवनातून निघणाऱ्या आगीच्या ज्वालेत जर तुम्हाला कोणत्या देवी देवतेचा आकार दिसतो तर साक्षात ईश्वर तुमच्या घरी आलेले आहे. तुम्ही केलेल्या होम हवनाचा त्यांनी स्वीकार केलेला आहे. जर पूजा करतेवेळी पैजन, शंखा, घंटा इत्यादींचा आवाज ऐकू आला किंवा असा भास झाला तर तुम्हाला हे समजले पाहिजे की साक्षात परमेश्वर तुमच्या समोर आलेले आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की देवाची मूर्ती तुमच्याकडे पाहून हसत असल्याचे तुम्हाला वाटत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. जर कोणी छोटा मुलगा किंवा मुलगी पूजा करतेवेळी तुमच्या घरात येते तर त्यांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा व त्यांना खायला नक्की द्यावे. पुढील संकेत हा आहे की दिव्याच्या वातीमध्ये फूल बनणे वा फुलाचा आकार येणे हाही एक शुभ संकेत मानला जातो बघतो. त्याचा अर्थ हा आहे की देवाने तुमची पूजा अर्चा स्वीकार केलेली आहे. आणि पुढील आहे की पूजेच्या वेळी जर दिवा विझला तर अशा वेळी मनात कोणती शंका ठेवू नका, देवावर विश्वास ठेवा. हा विचार करा की आम्ही देवाचे नामस्मरण करत आहोत, देव आपल्यासोबत काही वाईट करणारही नाही. देवाकडे कळत नकळत झालेल्या आपल्या चुकींची क्षमा याचना करावी, कारण देवही जाणत असतो की ही त्याच्या भक्ताकडून चुकून व कळत नकळत घडलेले आहे. देवही आपल्या चुकांना व परिस्थितींना व भावनांनाही समजत असतात. हे सर्व करत असताना सावधानता मात्र नक्कीच घ्यावी. नंतर दिवा पुन्हा प्रज्वलित करून आपल्या नामस्मरणात पुन्हा दंग व्हावे व मनातील शंकांना काढून देवावर विश्वास ठेवून पुन्हा नामस्मरणात दंग व्हावे. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.
वैकुंठनाथ आरती स्वामी राजा.